तर नमस्कार मंडळींनो, आजच्या या नवीन व्हिडिओत तुमचा स्वागत असा. सगळे व्हिडिओ माका माहिती असत लेट येतात माझे, कारण घरात माझो पाय थाऱ्यार नाही हा. त्याच्यामुळे माका व्हिडिओ एडिट पण करूक भेटणार नाहीत आणि टाकूक पण भेटणार नाहीत. त्यासाठी मनापासून सॉरी. तुम्ही लेट बघतास ही पण व्हिडिओ आणि ह्याच्या मागच्या पण तुम्ही लेट बघितलात. तर आज काल ऋत्विकने माका फोन केला की आपल्या सावंतवाडीक जावचं असा, आकाशचा नाटक असा, होय ना?
नाटक स्किट, मुंबई विद्यापीठाची युवा महोत्सव आहे, युथ फेस्टिवल, त्यासाठी आम्ही जातोय.
तर सावंतवाडीक जाऊया का? तर माझं एक काम होता कणकवलीत, तर थोडा पुढे ढकलून म्हटलं आपण जाऊया. आपली जान आकाश चा नाटक स्किट असा. तर
आणि तुषारचा पण, म्हणजे तुषारने बसवलेला.
तुषारने बसवलेला पण असा. तर ते कोण असत?
आणि सगळे जिल्ह्यातले कॉलेज असतले, कणकवली, मालवण.
बऱ्याच जणांनी बघितले नाही असतले माझ्या व्हिडिओत सगळीकडे. तर कोण असत ज्यांका, जे नवीन व्ह्युअर्स असत त्यांका माहिती नसत, तर मी ते तुमका तिकडे सावंतवाडीत पोचल्याच्या नंतर दाखवतले, कारण ते सकाळी गेले आहेत आधीच आणि आम्ही आता मागणं चाललो. चालू असतले ना कार्यक्रम? खय असता?
चालू झालं.
खय असता?
भोसले पॉलिटेक्निक, सावंतवाडी.
भोसले पॉलिटेक्निक, सावंतवाडी. तर आम्ही आता कुडाळात पोचलो.
आणि तिकडे पुन्हा एकदा किरकिर येणारा, त्यामुळे तयार राहा.
तुमका किरकिर तयार राहा.
किरकिर येणार.
कानात हेडफोन घालून तयार राहा, कारण बाहेर जर तुम्ही घरात जर व्हिडिओ बघित असलास आणि ती किरकिर जर असली तर बाहेरच्यांका पण गाळी ऐकायच्या लागतले. आणि मी आज कट करणार नाही हा.
आम्ही सांगूचा काम केलं, जबाबदारी तुमची, अलर्ट केलं.
बाकी तुमची जबाबदारी. हा, नाहीतर मग मुगडे लाटणे विटणे बाजूक ठेवा. चला तर आता जाऊया सावंतवाडीत. आपल्यासोबत दोघे जण असतात अजून.
बंटी दादा आणि राजेंद्र.
हा, तर ते बाहेर काहीतरी काम करतात, त्याच्यासाठी आम्ही दोघे जण म्हटलं आता व्हिडिओ चालू करूया, कारण घराकडनं निघताना माका चालू करूक भेटली नाही, घाईघाईत होते, कारण ह्यांनी सांगितलं आणि कणकवलीत इलो आणि कणकवलीतना ओसरगावाक येवक एक 5 मिनटं लागतात आणि माका आमरडातना येवक थोडो वेळ लागता, कारण रेनकोट घालूचो लागता, टू व्हीलर नेलंय मी, तर खंय नदीवरती पाणी असता काय असतात, तर मग तुमका थांबान राहावचा लागान देत नको म्हणून मी सांगत होते, पण हे आधी येऊन थांबले. It's okay. आपण आता सावंतवाडीक जाऊया, कारण हयच व्हिडिओ 15 मिनिटाची झाली तर तुम्ही पुढे बघतलाच काय ना.
किरकिर ऐकूची आहे पुढे.
कॉलेजमध्ये तर पोचलो, गर्दी आहे भरपूर.
तर मंडळींनो, इकडे आकाचा स्किट होतला, शूट करूक भेटात की नाही माहिती नाही, पण तुमका मी कुडाळात असताना सांगितल्याप्रमाणे आज तुमका मी तुमचो माणूस दाखवतोय बघा. <laughs> किरकिर किरकिर चालूच आहे त्याची.
व्हॉट्सअप काय मग आंबडगाव?
काय?
आंबडगाव ना?
आमरड.
आमरड.
हा.
बरं चालला पैसा पाणी?
एकदम ओके, थप्पीर थप्पी.
प्रमोशन बी बरी चाललं?
प्रमोशन विमोशन तर तुझ्याकडे दिलं, आम्ही मार करणं होत नाही रे.
डिपार्टमेंट भाई आपला.
आणि बंटी दादा आणि आपले नाव आठवत नाही. आणि परीक्षक इकडे बसणार आणि इले विराज नाही माहिती. काय म्हणतोय, कसा वाटला तुका ह्या सगळा बघून? इकडे स्किट वगैरे चालू हा.
बरा स्किट, पण ऐका घेणार नाही काय ह्या नसल्यामुळे, माईक.
पण आता आपण पुढे बसलो ना.
पुढे बसल्यावर दिसतला, व्हिज्युअली अपील होताला, बट ऐका घेवचा नाही. आणि स्टेज थंयसर असा, पण पोरगे स्किट खालती करतो, त्यामुळे मागे दिसणार नाही, म्हणून फ्रंट बेंचवर आम्ही बसलो.
कॉलेजसाठी एक कॉलेजला काय सांगूची इच्छा तुका?
कॉलेजला ह्या सांगूची इच्छा की Mandar shetye, विराज वेटे, ऋत्विक धुरी लवकर प्रमोशनसाठी बोलया.
<laughs> तसं नाही रे, म्हणजे स्टेज वाढवण्यासाठी काय?
त्यासाठीच प्रमोशन करू काय ना.
<laughs> ओके.
आम्ही जास्त चार्ज घेणार नाही, तुमका रेट आमचो माहिती, 20,000 रुपये व्हिडिओ.
<laughs> तर मंडळी ना आता बघूसाठी मुलं येतली आहेत, पण ती अजून मग टाइम हा, आम्हीच फक्त घाईवर असो, त्याच्यामुळे आम्ही आधी येऊन बसलो.
ते पण सेल्फी काढूक तुझ्याकडे येतो वाटता.
तुझ्यासाठी असत ते.
तुझ्यासाठी पोरी फिदात Mandar shetye.
नाही नाही.
आमचे पोरगे उबड धोंड.
<laughs> नाही नाही, असं काय नाही.
आई, दहावीच्या परीक्षेत 10 वेळा नापास झाले, पण काय करा आणि यंदा माका पास कर. जर यंदा माका पास केलंस तर तुका 10 नारळ, नाही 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 नाही, 20 नारळ, नाही नाही नाही, 100 नारळाचा करार म्हणतोय. पण काय करा आणि यंदा माका पास कर.
ए बाबा, हय काय करतो?
नवस.
नवस?
मेल्या नवस पावलो. काय म्हणतो? म्हणजे ह्यो पास झाला? ये, पास झाले.
मंडळींनो, बघा, आपल्या जेव्हा स्किट असता तेव्हा या सगळं घेऊन येऊन ज्या ज्या ठिकाणी जी जी आपल्या वस्तू हवी आहे ती लावची लागता. तर तिची प्रोसिजर इकडे चालू आहे आणि ते आपलेच दिसतात कोणतरी व आपलाच असा कुडाळमधले असत वाटतं, हो ना? सगळाच मी दाखवू शकत नाही, पण अर्धा अर्धा दाखवेन.
काय उठता एक प्लस पॉइंट आहे. कव्वाली असते, कव्वाली असते.
अकबर मेरा नाम नहीं है. सेवक, सेवक!
तैमूरी खानदान के मुगल अकबर आजम के.
गुस्ताख, हम तो कब के आ चुके हैं. जाओ, जाके बीरबल को बुलाओ.
अभी जाता हुजूर.
क्रिया दासी, हमें गर्मी लग रही है, ठीक से हमारी सेवा करो दासी. राजमहल के सभी सेवक निकम्मे हो चुके हैं.
प्यार किया तो डरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या.
कौन हो तुम?
माचिस को अनारकली कहते हैं.
क्या?
माचिस को अनारकली कहते हैं. कैसी ये जुदाई है, अकबर मेरी आई है.
बीरबल!
आँख भर मेरी आई है.
ठीक है बीरबल, तुम 2 दिन से दरबार नहीं आए. राजमहल की हालत देखो क्या हो चुकी है. ये सेवक तो कुछ काम का नहीं. इन दासियों के हवा के झोंके से मक्खी भी नहीं हिलती और ये अनारकली की जैसे मत मार दो बीरबल.
जहाँपनाह, तुसी ग्रेट हो, तोहफा कबूल करो.
कमबख्त, ये क्या कर रहे हो बीरबल?
जहाँपनाह, इथे इथे, अभी ठीक करके देता हूँ.
तैमूरी खानदान के मुगल अकबर आजम, शहंशाह के शहंशाह जलालुद्दीन.
मी म्हटलं हे कबड्डी बिबडी करतात काय?
वॉर्म अप. तू वाजव, तू असं का वाजव.
ह्या मेला मध्येच बसला मरे.
काय नाही. आकाश, आकाश नको म्हणता, नको.
फुल देवगड आहे काय?
College code 1101. Judges, are you ready? Contestant, are you ready? Okay, your time starts now.
मेरे ढोलना सुन, मेरे प्यार की धुन, मेरे ढोलना सुन, मेरी.
ओ मैडम, मुंबई पुणे दिल्ली अभी अपनी छाएगा. आपका गाना रुको भी हिंदुस्तान गाएगा. अरे सुर ताल किसको चाहिए, अपन गालियों के साथ पहुंचाएगा. अरे भाई, 80,000 का जूता है तेरा घर इसमें चला जाएगा.
ओ मैडम, आप जरा रुको, अभी हमारे एमटी स्टैंड सर गाएंगे, उनको रील बनाने का है क्या?
रील और मेरा परफॉर्मेंस?
ले जाएंगे, ले जाएंगे, तुम्हारा नाम ले जाएंगे.
कॉलेज कोड 1101 पेश कर रहे हैं हिंदी स्किट रील वाले
ले जाएंगे.
Audition, audition, audition.
अरे दीवानो, मुझे पहचानो, कहाँ से आई मैं कौन?
कौन है बहन तू?
मैं रील क्वीन लवली, मेरे 20K followers हैं.
20K? चल निकल.
50K.
अरे 50K में क्या होता है भाई? चलो रास्ता है ना आपको.
1 मिलियन.
1 मिलियन? इसको बैकअप में रखो. नेक्स्ट.
सर, ऑडिशन के लिए डायलॉग्स.
डायलॉग वायलॉग छोड़ रहे, पहले बता फॉलोअर्स कितने?
50.
50 मिलियन?
नहीं नहीं, सिर्फ 50.
इसकी मैं का भरोसा. चल निकल.
सर, 2 मिलियन.
2 मिलियन? ए, मिल गया हमको एक्टर मिल गया, पूरा इंडस्ट्री हिल गया, पिक्चर हाउसफुल है.
पर मेरा क्या?
रील वाले घुस गए ऐसे,
नेपो किड्स घुसते हैं जैसे
फिल्मों में. आपका क्या होगा आपका क्या होगा?
तो नमस्कार दोस्तों, आप देख रहे हैं लॉली की टपरी और आज लॉली से मिलने आ रहे हैं बिल बाबू फ्रॉम अमेरिका.
ओ मेरा लॉली चाय वाला किधर है? हमको उसका चाय मांगता है.
बिल बाबू, आज का दिन इधर चाय पी लो.
यांची सगळ्यांची इंस्टाग्राम अकाउंट पहिली डिलीट जाऊ.
येस, आवाज उठव गयो.
आणि त्यांनी 2 लाख घेतलं इंस्टाग्राम रील करून, त्याच्या पहिली
पाठी घ्यावा, पाठी घ्यावा. मंडळीने ना इंस्टाग्राम डिलीट केला ना आता.
केलं, डिलीट केलं. फॉलो करू नका.
आम्ही आमची कामं करून दिलो बाबा.
फॉलो करा. इंस्टाग्राम डिलीट केला ना आता, फॉलो करायचा. मीच तो आकाश.
केलं सगळं व्लॉग केलं.
सगळं म्हणजे काय, आता बक्षीस समारंभ असा ना आणि आपला नंबर फिक्स हा.
अभिनंदन, अभिनंदन.
तर मित्रांनो, मंदारचो व्लॉग चालू आहे आणि तुम्ही बघू शकता मंदारची फॅन फॉलोईंग. हे बघा, चेडवा खुळावलं सर भाईंका बघून. ओ sir, selfie sir, sir, ओ सर, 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 सेल्फी नको.
Skit Group C, first prize, SH. Prize goes to SH Kelkar College.
तर मंडळींनो, सगळे कार्यक्रम संपले कॉलेजमधले. तर ही असता कॉलेजची मजा. आमका ही कॉलेजची मजा करूक गावली नाही, कारण आमका मास्तर फक्त झोडूचाच काम करीत, कारण आम्ही कॉलेजात कधीतरी असायचो. आदल्या दिवशी नाही गेलो तर दुसऱ्या दिवशी झोडीत आणि आदल्या दिवशी इलो तर मग <laughs> काय आणि काय तुमका सांगू माझे काही गोष्टी जे असत ते. तर खूप मजा येली, खूप भारी वाटलं. देवगड कॉलेज, कणकवली कॉलेज, कुडाळ कॉलेज, असे बरेचसे कॉलेज असतात. सगळ्यांका सगळ्यांचे काय ना काय, काय ना काय नंबर इले, सेकंड, फर्स्ट, थर्ड असे. तर सगळ्यांचा खूप खूप अभिनंदन. आणि इकडे इल्याच्या नंतर भरपूर प्रेम भेटला, जे फॉलोअर्स, सबस्क्रायबर्स असतात त्यांचे, तर त्यांका पण खूप खूप धन्यवाद. तर ही व्हिडिओ मी इकडे संपवतोय आता. तुका कसा वाटला? तुका काय बोलायचा?
जाम मजा येईल आज. What a busy day. आमची कामं झाली.
भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत टाटा, बाय बाय. आणि कोणतरी बिल्डिंगमधनं पण माका फॉलो ह्या करतात, हात दाखवतात.
जातोय, हॉस्टेलमध्ये राहतो. जातोय.
इथं हॉस्टेल का लेडीज?
मॉप प्रेम. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत टाटा बाय बाय. आ.
तू थंय जातले रो वस्त्र.